शबाश शबाश. लढण्याची आईट आणि धप बघा, रवींद्र बघा, विश्वचरण बघा, खतरों के दो खिलाडी. बा, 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 बा. ओ, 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 टाळ्या टाळ्या टाळ्या. शबाश, वा रे वा रवींद्र. एखाद्या ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध माणसाला सुद्धा वाटावं मी चाळीस वर्षाचा झालो. हिथं
बाईच्या पोझिशन गेली अण्णा उभा राहिल्यावर तुम्ही सांगितलं बसून गेली. अण्णांनी सांगितलं उभा राहिली तर आतमध्ये उभा राहू नका.
पंचाला परमेश्वर माना. विशो पंच एकतर कुठं कोण होईना आणि तुम्ही अतिशय गुणवंत नाव आहेत. जरी पडले तरी सुद्धा पंचाशी नजरला नजर सुद्धा देणार नाहीत असा विश्वचरण मी धनाजी मध्ये बोलतोय. टाळ्या करा त्याच्यासाठी. हे गुणवंत आहेत. खोटा सन्मान न घेणारी नाव आहेत ती. वरचा तो संदीप खैरे कुर्डवाडीच्या अस्लम काजींचा पट्टा आहे, उस्मानाबादचा पोरगा आहे. आणि विश्वचरण हा शिवधडीचा टाकळीचा. रवींद्र खैरे महाराष्ट्र चॅम्पियन कुस्ती सम्राट अस्लम काजींचा पट्टा. अतिशय चित्त धरावल्या कुस्तीमध्ये कुर्डवाडीचा पैलवान विजेता आहे. करा की दोघांसाठी फार चांगली कुस्ती. ए खाली घेऊन ये. शबास, जोरदार टाळ्या करा की फार चांगली कुस्ती झाली.